अग गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं.
तूच भवानी तूच शिवानी,
तूच भवानी तूच शिवानी,
तूच भवानी तूच शिवानी,
तूच भवानी तूच शिवानी,
साऱ्या जगाची तूच जननी,
साऱ्या जगाची तूच जननी,
तुझ्या दारी आई मी आलो तुझा रंग राव. ही गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं.
जाग्यावरती खेळ बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ बया, जाग्यावरती खेळ,
जाग्यावरती खेळ बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ बया, जाग्यावरती खेळ,
जाग्यावरती खेळ बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ बया, जाग्यावरती खेळ,
जाग्यावरती खेळ बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ बया, जाग्यावरती खेळ.
तूच कालिका तूच रेणुका,
तूच कालिका तूच रेणुका,
तूच कालिका तूच रेणुका,
तूच कालिका तूच रेणुका,
तुझ्या दारी आई मी आलो, तुझ्या दारी आई मी आलो, तुझा रंग राव. ही गोंधळ, हा गोंधळ, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं.
तूच यमाई तूच तुकाई,
तूच यमाई तूच यमाई,
तूच यमाई तूच तुकाई,
तूच यमाई तूच यमाई,
तुझ्या दारी आई मी आलो, तुझ्या दारी आई मी आलो, तुझा रंग राव. बारीक झालं पाहिजे बारीक. अग गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं.
हाकेला माझ्या भाव, उठे अंबाबाई हाकेला माझ्या धाव. गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं,
गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळाला यावं.
गाणं आवडलंय, बक्षीस राहिलं, टाळ्या तरी वाजवा. गणपती बाप्पासाठी पहिलं बक्षीस आमच्या दादाने दिलं, सुरेश केदार त्यांनी दिलं दोन हाताने, आई अंबाबाई देव हजार हाताने.
अग केसामधी गंगावना, गंगावना. अग केसामधी गंगावन बुचुड्यात ग केवडा.
अग केसामधी ग गंगावन बुचुड्यात ग केवडा.
अग करीचा गोळा लोळताय अंबिका माय. अग करीचा गोळा लोळताय अंबिका माय. करीचा गोळा लोळताय अंबिका माय. भांगात मोती भरताय पार्वता माय. करीचा गोळा लोळताय अंबिका माय. भांगात मोती भरताय पार्वता माय. अग कानामधी ग झुबा फुला, कानामधी ग झुबा फुला ना झुब्यात ग मोती खर. ये लाला, ये लाला, ये लाला पदर चार काय ये लाला पदर चार काय
ये लाला पदर चार काय
अगं करीचा गोळा लोळताय अंबिका माय. भांगात मोती भरताय पार्वता माय. अगं नाकामधी ग मुक्ता फळ, नाकामधी ग मुक्ता फळ, मुक्ता फळ चंद्रकोर. नैनात काजळ घाली काय अंबिका माय. नैनात काजळ घाली काय पार्वता माय. नैनात काजळ घाली काय अंबिका माय. नैनात काजळ घाली काय पार्वता माय. अगं गळ्यामध्ये ग मौना माळा, गळ्यामध्ये ग मौना माळ, मौना माळ पुतळ्या माळ.
अग गळ्यामध्ये ग मोहन माळ. आई अंबाबाईला चंदनजी कांबळे यांनी सुंदर अशा आवाजात गायलेलं गाणं. या अंबाबाईला साज शृंगार कसा केलाय, सगळ्यांच्या आवडीचा. गळ्यावरी मधी ग मोहन माळ, मोहन माळ पुतळ्या हार.
चंद्र हरला, चंद्र हरला, चंद्र हरला जागा कर काय अंबिका माय, चंद्र हरला जागा कर काय पार्वता माय, चंद्र हरला जागा कर काय अंबिका माय, चंद्र हरला जागा कर काय पार्वता माय.
चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माय, चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माय.
हातामध्ये गोट पाट्या, हातामध्ये गोट पाट्या, चुड्याचं लई थाट, हातामध्ये गोट पाट्या, चुड्याचं लई थाट, बाजूबंदाला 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 घुंगरू घाट काय अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू घाट काय पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू घाट काय अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू घाट काय पार्वता. आंबा सर्व लेन ल्याली, आंबा सर्व लेन ल्याली, पण जोडव नाही ल्याली.
आंबा सर्व लेन ल्याली, पण आंबाबाईचा एक दागिना असा आहे की तिनं जिनं घातला नाही. आंबा सर्व लेन ल्याली, पण जोडव नाही ल्याली. का बरं? आंबा होमात जन्मली.
दैत्याचा काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय, दैत्याचा काळ झाली काय अंबिका माय.
आता किती चांगलं वाटलं बघा. सांगण्यापेक्षा मनानं टाळ्या वाजल्यावर आम्हाला सुद्धा कार्यक्रम करायला हुरूप येतोय.
इकडं खाली कुठं वर, कुठं खाली कुठं वर.
बघायचं नीट आधी.
नीट तर धरा फिरकी.
हा.
चालू केलं का?
हा, आधी पायात घ्या. घ्या पायात.
माझ्या माऊली आहे त्या प्रत्येकाच्या घरात दिसतंय उद्याच्याला.
नाही तीच म्हणलं, आधी पायात घ्या. गडी घेऊ नका, पायात घ्या.
शिवम भैया केदार या वळ्या बघताना 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. त्यांनी दिलं दोन हाताने, आई अंबाबाई देईल हजार हाताने. आणि आताच लय गाजत असलेलं गाणं, सगळ्यांच्या मनावर राज्य करत असलेलं गाणं, लहान असो मोठा असो म्हातारा असो, सगळ्यांच्या वाटावर एकच आहे. कुठलाही कोणताही वाटावर प्रेम वरवर ग तुझ. या केदार भैयानी 100 रुपयाचं बक्षीस दिलंय. त्यांचं असं म्हणणं आहे, प्रेम वरवर ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. प्रेम वरवर ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. आमच्याच माणसानं 500 रुपयाचं बक्षीस दिलंय. त्यांनी दिलं दोन हाताने, आई अंबाबाई देईल हजार हाताने. पण माझ्या खिशातलं भरायची बारी आणू नका. पाखरा आझाद केलंय तुला, पाखरा एकदा तुमच्या आवाजात झालं पाहिजे. पाखरा आझाद केलंय तुला, पाखरा आझाद केलंय तुला,
आझाद केलं तुला.
अगं स्वार्थापायी ठेवलं नातं, नव्हती तुझी इच्छा. आता नवीन जीवनात तुला देतो मी शुभेच्छा.
नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
अगं स्वार्थापायी ठेवलं नातं, नव्हती तुझी इच्छा. आता नवीन जीवनात तुला देतो मी शुभेच्छा.
नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा.
झुकलो होतो मी, आधी झुकलो होतो मी, झुकलो होतो मी. धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला. धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला.
कधी चुकलो होतो मी, म्हणून झुकलो होतो मी. अग धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला. अग धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला. पाखरा
आझाद केलं तुला. आझाद केलं तुला.
बाबूराव केदार ह्या भोळ्या भक्तानं ती तुमच्या पैशी झालं, आमच्यासाठी भोळा भक्त. त्यांनी 200 रुपयाचं बक्षीस दिलंय आणि त्यांचं म्हणणं असं आहे, बाबूराव केदारचा नाद नाही करायचा.
हॅलो हॅलो माझी आता काय पाखरा आझाद केलं तुला ही गाणं प्रपंच आहे. इथून वरती आहे, पण ह्याच्यावरती या अंबाबाईचं गीत कसं होत आहे की आझाद केलं तुला या गीतावरती खरेखर आपल्या येडाबाईचं गीत आझाद केलं तुला या सांगवीचा मेवणा आहे.